संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
प्रिय माही, गोड हसू, निरागस प्रेम, आनंदाचा प्रकाश तू आमच्या आयुष्यात आणलास. तुझ्या प्रत्येक स्वप्नांना यशाची साथ लाभो. तुझं जीवन नेहमी गुलाबासारखं हसतमुख आणि आनंदी राहो. तुझा वाढदिवस हा आमच्यासाठी आनंदाचा सोहळा आहे. तुझं आयुष्य सुंदर, समृद्धीने यशस्वी हो हीच अपेक्षा. आमच्या लाडक्या परीला, आमच्या राजकन्येला, आमची सर्वांची लाडकी आणि लाघवी स्वभाव असणारी माही योगेश हजारे हीस 9व्या वाढदिवसाच्या उदंड आयुष्यासाठी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अगणित शुभेच्छा. तुझ्या पुढील यशस्वी प्रवासासाठी, आनंदमय जीवनासाठी आम्ही सर्व तुझ्या पाठीशी ठाम उभे असून या शुभेच्छांसह माही, तुला पुनश्च एकदा वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश हजारे पप्पा, सारिका हजारे मम्मी, आर्या हजारे दीदी, कविता हजारे आजी, त्याचबरोबर आत्या, काका, मामा, मामी, आजी आजोबा, मावशी श्रेया, श्रेयस, अर्णव, आभा, सुयोग. माही, तुम जियो हजारो साल.